D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक पश्चिम विधानसभेच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांच्या विकास निधीतून प्रभाग क्रमांक आठ मधील गंगापूर रोड परिसरातील सीरिन मेडोज ऍक्टिव्ह हॉलचा लोकार्पण सोहळा काल सायंकाळी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आमदार सीमाताई यांच्या हस्ते नामफलकाचे अनावरण तसेच फीत कापून लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. विशेष म्हणजे या लोकार्पण सोहळ्यानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम, मनोरंजन तसेच नाशिक होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे चांगलीच रंगत आणली होती. परिसरातील असंख्य महिलांनी होम मिनिस्टर या कार्यक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित होत मनोरंजनाचा आनंद लुटला व विजेत्या स्पर्धकांना आमदार सीमाताई हिरे आणि भाजप नेते महेश हिरे यांच्या हस्ते विजेत्यांना पैठणी व भेटवस्तू देण्यात आली. सीरिन मेडोज ऍक्टिव्ह श्री फ्रेंड सर्कलच्या सामाजिक कार्याचे कौतुक करत प्रभाग क्रमांक आठ मध्ये विशेष असे लोकोपयोगी कामे करण्याचा मानस असल्याचे भाजप सरचिटणीस रश्मी हिरे बेंडाळे यांनी सांगितले.
एका निमंत्रणावरती तुम्ही सगळेजण इथे आलात त्याबद्दल मी एस एम ॲक्टिव्ह ग्रुपचं लेडीज सर्कल आणि फ्रेंड सर्कल दोघांचं खूप मनापासून मी आभार या ठिकाणी व्यक्त करते. आज एस एम ॲक्टिव्ह हॉलच्या लोकार्पण प्रसंगी या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या ज्यांच्या संकल्पनेने आणि प्रयत्नाने या हॉलची आणि या सुंदर अशा परिसराची पेवर ब्लॉक असेल, लॉन असेल, ज्याची उभारणी ज्यांच्या माध्यमातून झाली अशा आमच्या लोकप्रिय आमदार सीमाताई हिरे, त्याचबरोबर ह्या भागातील सगळेच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, नगरसेवक, मी सगळ्यांचं नाव घेऊन इथे वेळ घालवणार नाही कारण की आपल्याला गेम खेळायचे आहे आणि वेळ आपल्याकडे खूप कमी आहे. त्याचबरोबर एस एम ॲक्टिव्ह फ्रेंड सर्कलचे सगळेच संचालक, ठक्कर सर असतील, मुळे काका असतील, आमचे भंडारे काका असतील, मी सगळ्यांचं या ठिकाणी खूप खूप मनापासून स्वागत करते आणि सगळ्यात मेन म्हणजे सगळ्या महिला मंडळाचं स्वागत करते. त्याचबरोबर लतिकाताई कुलकर्णी यांचा मी इथे आवर्जून नामोल्लेख करेल की ज्यांनी ह्या सगळ्या एस एम ॲक्टिव्ह फ्रेंड सर्कलला, सगळ्या मैत्रिणींना, सगळ्या भगिनींना एकत्र ठेवलेलं आहे. आणि खरंच खूप ठिकाणी आजपर्यंत आमदार निधीतनं आपण कामं केलेले आहेत. आतापर्यंत अडीचशे ते तीनशे सभा मंडपांची उभारणी केलेली आहे, परंतु ह्या परिसराची संपूर्ण देखरेख, स्वच्छता आणि एवढा चांगला हॉल जो मेंटेन झालेला आहे तो फक्त एस एम ॲक्टिव्ह ग्रुपच्या ॲक्टिव्हनेसमुळे झालेला आहे हे सांगायला काही हरकत नाही. इथे अत्यंत चांगला योगा क्लास चालतो, सगळ्या महिला भगिनी खूप छान प्रकारे इथे योगा करतात आणि फक्त हॉलचा वापर न करता हा परिसर कसा स्वच्छ राहील, हा मेंटेन कसा राहील याची देखरेख तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने करतात.
हा खूप कौतुकाचा आणि अभिनंदनाचा भाग तुमचा आहे, त्याबद्दल मी तुमचं सगळ्यांचं या ठिकाणी कौतुक करते. आपण ह्या प्रभाग क्रमांक आठ मध्ये अनेक चांगली विकास कामं सीमाताईंच्या माध्यमातून केलेली आहेत. मग ते बाजूला सुंदर अशी सावित्रीबाई फुले अभ्यासिका असेल, आनंदी अंगण जॉगिंग ट्रॅकची संपूर्ण उभारणी असेल, आत्ताच आपण नवीन इथे जॉगिंग ट्रॅक ईश्वर प्रेस्टीजच्या तिथे बनवलेला आहे. त्याचबरोबर राणी राणी लक्ष्मी भुवन आपण नवशा गणपतीजवळ सगळ्या भगिनींसाठी बांधून दिलेला आहे. गंगापूर गाव इथे आत्ताच आपण मरीमाता मंदिराच्या सभामंडपाचं लोकार्पण आमचे बंधू प्रवीण भाऊ पाटील यांच्या माध्यमातून उभारलेलं आहे. असे अनेक विकास कामं आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्वच पदाधिकारी एक मनात विकासाचा मानस ठेवून किंवा ह्या प्रभागाचं जास्तीत जास्त विकास कसा करता येईल, तसं बघितलं गेलं तर सीरिन मेडोज हा संपूर्ण परिसर हा अत्यंत नवीन लोक इथे आलेले आहेत, नवीन कन्स्ट्रक्शन आहेत, त्यामुळे थोडीशी रस्त्यांची दुरवस्था झाली आहे, त्याची आम्हाला पूर्णपणे कल्पना आहे. आणि पुढच्या ह्याच्यामध्ये कुंभमेळ्याच्या बजेटमध्ये आपण संपूर्ण आतल्या रस्ते पण पकडलेले आहेत आणि जेणेकरून तुमचा तुमचा हा जो खूप मोठा प्रश्न आहे की रस्ते चांगले नाही आहेत, त्यामुळे तर तो नक्कीच लवकर. प्रभाग क्रमांक आठचा जर विचार केला गेला तर भरपूर मोठ्या मोठ्या ओपन स्पेस आहेत, परंतु मुलांना खेळायला चांगले गार्डन, चांगले क्रीडांगण यांची थोडीशी कमतरता आहे. तुम्ही जर आम्हाला भारतीय जनता पार्टीला जर संधी दिली तर नक्कीच आम्ही खूप चांगली डेव्हलपमेंट ह्या परिसरामध्ये करण्याचा मानस ठेवू. नवशा गणपती सेक्टर ए इथे जवळपास दीड दोन एकरचा मोठा भूखंड आहे, जिथे माझी इच्छा आहे की सुंदर असं तिथे क्रीडांगण, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, बॅडमिंटन कोर्ट, चांगल्यातली चांगली महिलांसाठी जिम, योगा हॉल, पेंटबॉलचे तिथे हे चांगल्यातलं चांगलं क्रिकेट टर्फ, असं एक वेगळी कराय वेगळं जेणेकरून फिट इंडिया, जो आपले लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी फिट इंडियाचा आपल्याला खूप चांगला अवेअरनेस क्रिएट केलेला आहे. आणि खरं आहे, आपण जर निरोगी असलं तर सगळं चांगलं होतं. त्याच्यामुळे नागरिकांचं आरोग्य डोळ्यापुढे ठेवून चांगल्यातलं चांगलं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स इथे करायचं माझा एक मानस आहे. असे बरेच कामं आहेत, एक वेगळं व्हिजन, एक नवीन ऊर्जा घेऊन आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे इच्छुक आहोत तुमच्यासाठी काम करण्यासाठी. नक्कीच यापुढे पण जे काही या प्रभागातले समस्या असतील ते आम्ही सगळेजण एक टीम मिळून नक्कीच काम करू. आज तुम्ही सगळेजण इथे उपस्थित झाले त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानते. तुम्ही जर आम्हाला संधी दिली तर नक्कीच आम्ही प्रभाग आठमध्ये शंभर टक्के अगदी तुम्हाला कंप्लेंट करावी लागणार नाही, फोन सुद्धा करावा लागणार नाही कंप्लेंटचा, इतकं चांगलं काम आम्ही तुम्हाला करून दाखवू. याच्या आधी कोणी काय काम केलं, कोणी काय केलं त्याच्याशी आम्हाला काहीही घेणं देणं नाहीये, परंतु आम्ही आल्यावरती आम्ही नक्कीच चांगला विकास करू, प्रभागाचा विकास करू, असं मी तुम्हाला ग्वाही देते.
भरभरून मतदान केल्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करीत तसेच विविध विकास कामांची माहिती देत पुढील काळात भाजपा महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा द्यावा असे आवाहन आमदार सीमाताई हिरे यांनी यावेळी केले.
यांच्या हॉलच्या लोकार्पणाप्रसंगी बाकी होतं. अनेक कार्यक्रमांना मी इथे आले. आत्ताच गणपतीची स्थापना आपण केलेली होती गणेशोत्सवामध्ये आणि त्यावेळेला देखील आरती करता आम्ही आलेलो होतो. अतिशय सुंदर म्हणजे सर्व कॉलनीतले मेंबर हे त्या आरती करता एकत्र जमलेले बघून मला खूप आनंद झाला. कारण या हॉलचं जे उद्दिष्ट होतं की आजकाल फ्लॅट संस्कृती आहे, आपण आजूबाजूला बघत असाल की संपूर्ण इथे मोठ्या प्रमाणात बिल्डिंग झालेले आहेत आणि मग बऱ्याचदा शेजारी कोण राहतं किंवा आपल्या बिल्डिंगमध्ये कोण राहतं हे आपल्याला बऱ्याच वेळा माहिती नसतं. परंतु या हॉलमुळे विविध उपक्रम या मंडळाच्या माध्यमातून होतात आणि त्याकरता प्रत्येकजण येऊन तिथे त्यांची ओळख होते, परिचय होतो आणि पुढे त्यांचं मैत्री इथे झालेली आपल्याला दिस बघायला मिळालं. त्यामुळे ह्या हॉलचा उपयोग अत्यंत चांगला होत आहे. सीरिन मेडोज हे खूप मोठा परिसर आहे. आताच ठक्करजींनी सांगितलं, त्याचबरोबर मुळेजींनी सांगितलं, जवळपास चार हजारपेक्षा जास्त फ्लॅट इथे आहे. नऊ ते दहा स्ट्रीट म्हणजे ते गल्ली आहे, दहा गल्ल्या आहेत आणि त्या दहा गल्ल्यांमध्ये मोठ्या गल्ल्यांमध्ये काही बंगले आहेत, काही फ्लॅट आहेत, असे मोठ्या प्रमाणात म्हणजे मला तर वाटतं काही दिवसांनी हेच एक स्वतंत्र दोन बूथ असे होतील आणि इथली लोकसंख्या मोठ्या प्रमाणात आहे. खरं तर मी कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण इथल्या लोकांची मानसिकता आपण सगळ्यांनी बघितली की त्यांनी स्वतः इथले जे लॉन लावून घेतलंय, पेंटिंग केलेलं आहे किंवा हॉलचा जो मेंटेनन्स आहे, तुम्ही मध्ये गेला तर तुम्हाला खुर्च्या दिसतील, म्हणजे जे काय हॉलसाठी लागतं ते सगळ्या गोष्टी त्यांनी इथे जमवलेल्या आहेत. नाही तर बऱ्याच वेळा असं होतं, आम्ही हॉल बांधून देतो, मग लाईट कोणी लावायच्या, मग बिल कोणी भरायचं, मग झाडायचं कोणी, मेंटेन कोणी करायचा, असे खूप प्रश्न समोर उभे राहतात. परंतु आपल्या कमिटीचं मी खूप खूप कौतुक करते की अजून उद्घाटन व्हायचं आहे, परंतु मी त्यांना सांगितलं होतं तुम्ही वापरायला सुरुवात करा आणि लोकार्पणाची आम्ही वाट पाहिली नाही आणि तो हॉल अत्यंत चांगल्या पद्धतीने ते सगळेजण मिळून सांभाळत आहेत, त्याबद्दल त्यांचं मी खूप मनापासून आभार मानते. याही पुढे तुम्ही असेच हॉलची काळजी घेऊन तुम्ही सर्वजण तो हॉल चांगला वापरा, एवढंच या या निमित्ताने मी सांगेल. सुद्धा नाही, बऱ्याच वेळेला असं हे बघायला मिळतं की सगळे कामं आपण लोकप्रतिनिधींकडून अपेक्षा करतो, परंतु एक नागरिक म्हणून आपल्या ज्या काय जबाबदाऱ्या आहेत त्यासुद्धा ते स्वतःहून सगळे सांभाळत आहेत, हे खरोखर कौतुकास्पद आहे. आज या प्रभाग आठमध्ये आपण या हॉलचं लोकार्पण केलं, त्याच्याच बाजूला मगाच रश्मीने सांगितलं की इथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ही अभ्यासिका सुरू केलेली आहे आणि आत्ताच तिथे उपनिबंधक म्हणून एका विद्यार्थ्याची निवड सुद्धा झाली, त्याच्यामध्ये आम्ही सत्कार सुद्धा केला. त्यामुळे अभ्यासिका इथे बाजूलाच झाल्यामुळे चांगली सुविधा विद्यार्थ्यांकरता झालेली आहे. आपल्या जवळच वृंदावन कॉलनी आहे, त्या कॉलनीचे आम्हाला ताई इथे दिसत आहेत.
सखी आनंदी सखी मंडळ यांना सुद्धा तिथे हॉल बांधून दिला आणि त्या सुद्धा खूप छान पद्धतीने तो हॉल बांधतायत. त्यामुळे इथे महिलांचं सगळं, तुम्ही जर नवशा गणपतीला गेले तर पूर्ण रस्ता कॉन्क्रीटकरण केला आहे. त्याचबरोबर सोमेश्वर इथे पुढे त्यांचं सायकल इथे जवळपास दहा कोटी रुपये खर्च होऊन आज भक्त निवास बांधलेलं आहे, केलेली आहे, बांधलेलं आहे. गंगापूर इथे लवकरच झाल्या आणि त्याही आधी मी तीनदा नगरसेवक म्हणून निवडून आलेली, जवळपास सहा निवडणुका माझ्या आत्तापर्यंत झालेल्या. आणि ज्या वेळेला मी नगरसेवक म्हणून लढले त्यावेळेलाही काही भाग बऱ्यापैकी सावरकर नगर असेल, आनंदवली असेल, त्याचबरोबर संत कबीर नगर असेल, गुरुकुल कॉलनी असतील, ह्या सगळ्या कॉलनी यापूर्वी निवडणुकीमध्ये तेव्हाही मतद प्रभागामध्ये होत्या आणि त्याही वेळेला आपण सगळ्यांनी पहिल्या निवडणुकीपासून साथ दिलेली आहे. हे असताना आत्ता विधानसभेत सुद्धा तीन वेळेला मोठ्या प्रमाणात लीड हा आपल्या या प्रभागातनं मिळालेला आहे. त्यामुळे प्रभाग आठ मधले नागरिक हे कायम भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभे राहिलेले आहे. परंतु मला दुःख हे वाटतं की आपल्याकडे नगरसेवक हे शिवसेनेचे आले. मी मोठ्याने सांगेल की माझ्या मला लीड मिळाला, परंतु नगरसेवक आमचे निवडून आलेले नाही. आणि याच प्रभागात म्हणजे नाशिकमध्ये कुठेही चार शिवसेनेचे नाही, परंतु इथे चार नगरसेवक. त्यामुळे यापुढे आपल्याला खूप काळजी घ्यायची आहे. आपल्याला यापुढे महायुतीचे आणि त्याचबरोबर बी जे पीचे नगरसेवक हे मोठ्या संख्येने सगळे निवडून आणायचे. आम्ही नारा दिलेला आहे की हंड्रेड प्लस आम्हाला करायचे आहे. महानगरपालिकेवर भगवा आपल्याला फडकवायचा आहे आणि त्यामुळे हे फक्त आम्ही तुमच्याच मदतीने करू शकतो आहे, तुमच्याच मदतीने हे सगळं शक्य होणार आहे. त्यामुळे आम्हाला तुमची साथ ही यापुढे देखील खूप महत्त्वाची आहे. जवळपास जानेवारीमध्ये निवडणुका या घोषित झालेल्या आहे, काही आता निवडणुका नगर परिषदेच्या या सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे जानेवारीमध्ये निवडणूक होत असताना अजूनही आपल्या हातात दोन महिन्याचा कालावधी आहे आणि आपल्या या परिसरातील जे जे आपल्या नातेवाईक असतील किंवा आपले परिचित मित्रमंडळी असतील या सगळ्यांना सांगून आपण भारतीय जनता पार्टीला मतदान करावं याकरता आग्रह धरायचा आहे. परवाच बिहारचे हे ब्रीदवाक्य घेऊन आदरणीय मोदीजींनी विकास कामं केलेली आहे. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे सुद्धा तुम्ही जर बघितलं तर राज्यातील आमच्या लाडक्या बहिणी असतील, आमच्या राज्याचा विकास असतील, हे ते अत्यंत तळमळीने करतायत. आणि पुढे तर सिंहस्थ आपल्याकडे होतोय. दोन दिवसापूर्वीच नाशिकमध्ये जवळपास पाच हजार कोटीच्या कामांचं भूमिपूजन केलेलं.
पेपरमधूनही आपण वाचलं असेल आणि पुढे पंचवीस हजार कोटींची कामं करायचा त्यांचा मानस आहे. त्यामुळे निश्चितच नाशिक हे वेगळ्या विकासाच्या टप्प्यावर जाणार आहे. आपण खूप भाग्यवान आहोत की आपण अशा शहरात राहतो जिथे त्र्यंबक जवळ आहे, वणी जवळ आहे, त्याचबरोबर गोदावरी आपल्या इथे आहे आणि अशा या पुण्यभूमीमध्ये आपण राहत असताना निश्चितच पुढील आपल्या ज्या काही समस्या असतील, आता मुळेजींनी आपल्या हे सगळं आमच्या पाठीशी खंबीरपणे असू द्या एवढंच या निमित्ताने सांगते. आपण सगळेजण आज आलात, खरं तर बराच वेळा बऱ्याच वेळापासून तुम्ही सगळेजण इथे सहभागी झालेला आहात, त्याबद्दल मी मनापासून आनंद व्यक्त करते. का
याप्रसंगी सीरिन मेडोज ऍक्टिव्ह फ्रेंड्स सर्कलचे अध्यक्ष अजय ठक्कर, उपाध्यक्ष लतिका कुलकर्णी, अनिल राऊते, प्रदीप मुळे, चंद्रकांत नेहते, विनायक पिंगळे, मधुकर भंडारे, माणिक निकम, विवेक भदाने, मदन शिंदे, उदयकुमार बेहेरे, शांतीलाल पटेल, जगदीश निरगुडे, नीता मोरे, कृष्णा दिवेकर, नरेंद्र पालक आदींसह सीरिन मेडोज परिसरातील असंख्य नागरिक व महिला उपस्थित होते. यावेळी आमदार सीमा हिरे, भाजप नेते महेश हिरे, माजी नगरसेविका माधुरी बोलकर, मंडल अध्यक्ष नारायण जाधव, महानगर भाजप सरचिटणीस रश्मी हिरे बेंडाळे, रामहरी संभेराव, शिवाजी शहाणे, भीमराव कडलक, रोहिणी नायडू, माजी नगरसेविका हेमलता कांडेकर, प्रवीण पाटील, ॲडव्होकेट महेंद्र शिंदे, माणिकराव गायकर, दिनकर कांडेकर, प्रेम पाटील, मनोज तांबे, भगवान काकड, अशोक जाधव, बाळा निगळ, दादा आरोटे, माजी नगरसेविका उषाताई बेंडकुळे, रुपाली अहिरे, प्रमिला जाधव, वर्षा जाधव, कविता लोखंडे, सोनाली ठाकरे, जान्हवी तांबे, मंगला खोटरे, वैशाली दराडे, प्रतिभा देवरे, कल्पना पाटोळे, बजरंग शिंदे, सागर वैष्णव, दशरथ लोखंडे, सागर निगळ, गणेश मौले, अशोक बोडके, प्रवीण आहेर, गुलाब माळी, हेमंत नागरे आदींसह भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.
त्वरित पाहिजेत हेल्पर व operator. Satpur M I D C मध्ये बॅगेच्या नामांकित कंपनीकरिता महिला, मुली व पुरुष मुले कामासाठी पाहिजेत. आकर्षक पगार, दरमहा पंधरा हजार ते सव्वीस हजार रुपये. संपर्क सत्याहत्तर त्रेचाळीस एकोणनव्वद नव्वद पंचवीस, त्र्याण्णव सत्तर अठरा चौऱ्याहत्तर अडतीस, त्र्याऐंशी नव्वद सव्वीस पन्नास झिरो पाच, एक्क्याण्णव छप्पन्न पंच्याऐंशी डबल झिरो त्र्याण्णव, पंच्याण्णव पंचेचाळीस चौसष्ट चौतीस छप्पन्न, पंच्याऐंशी चोपन्न झिरो सात सत्तावन्न सव्वीस.